तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाल महालाबद्दल थोडीशी माहिती. याच ठिकाणी आपले छत्रपती Shivaji Maharaj लहानपणी वास्तव्यास होते. लाल महाल हा पुण्यातील कसबा पेठेत आहे. या शेजारीच पुण्याचा मानाचा गणपती कसबा गणपती आहे आणि त्याचबरोबर समोर आहे शनिवार वाडा. या महालाची बांधणी सोळाशे तीस साली छत्रपती Shivaji Maharaj यांच्या वडिलांनी म्हणजे शहाजीराजे भोसले यांनी केली होती. याच महालात राजमाता जिजाऊसाहेब व Shivaji Maharaj राहिले. याच महालाने राजांचे बालपण, शिक्षण, स्वराज्याची प्रतिज्ञा व न्यायीपणा पण पाहिला आहे. आता लाल महाल म्हटले की आठवते ते म्हणजे Shivaji Maharaj आणि शाहिस्ता खान. हो, याच ठिकाणी Shivaji महाराजांनी शाहिस्ता खानाची तीन बोटं छाटली होती. आता जो तुम्ही लाल महाल पाहत आहात तो pune महानगरपालिकेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली उभारला आहे, कारण मूळ लाल महाल हा अस्तित्वात नाही. इथं आत आल्यावर तुम्हाला पहिला दिसते ती जिजाऊसाहेब व Shivaji Maharaj यांची सोन्याची नांगर फिरवतानाची प्रतिकृती. तसेच आपल्याला इथं दोन अश्वरूढ व अन्य मावळ्यांच्या सुंदर प्रतिकृती पण पाहायला मिळतात. तसेच इथला आजूबाजूचा परिसर पण हा खूप सुंदर आहे. तुम्ही आत प्रवेश केल्यावर प्रत्येक भिंतीवर तुम्हाला काही चित्र व त्याची माहिती दिलेली दिसते. यावरूनच महाराजांचा आपल्याला जीवनपट पण समजतो. आता जे तुम्ही स्मारक पाहत आहात ते आहे Shivaji Maharaj यांच्या आई म्हणजे राजमाता जिजाऊ साहेबांचं. तर मंडळी, ही होती लाल महालाबद्दल थोडीशी माहिती. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या या पेजला फॉलो करा.